नमस्कार, परत एकदा तुम्हा सर्वांचं मनापासून खूप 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 स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Kirtis recipe. तर आज आपण बनवतोय वाळवणातील पदार्थ. सर्वात महत्त्वाचा पदार्थ म्हणजे पापड. हा पापड तुम्ही जेवणासोबत, खिचडीसोबत, वरण भातासोबत, तुम्ही कुठल्याही जेवणासोबत हा पापड तुम्ही आवडीने खातात. आणि पापड जर जेवणासोबत जर नसेल तर जेवणाला त्या चवच राहत नाही. म्हणूनच आज आपण बनवतोय उडीद डाळीचे पापड. बनवायला रेसिपी खूप सोपी आहे. दरवेळेस सारखी रेसिपी सर्व टिप्स सहित, अगदी लहान मोठ्या टिप्स सहित तुमच्याशी शेअर करत आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. आणि आज पापड मी तुम्हाला या पापडामध्ये कुठलाही मसाला, मीठ न वापरता पापड कसे बनवायचे तर अगदी सविस्तर सांगितलेलं आहे. व्हिडिओ अजिबात स्किप न करता पूर्ण पहा. अशाच पारंपरिक आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन प्रेस करा. तर चला मग रेसिपीसाठी सुरुवात करूया. इथं मी उडीद डाळ घेतलेली आहे. तर आज मी तुम्हाला फक्त उडीद डाळीचेच पापड बनवून दाखवणार आहे. आणि 1 किलो डाळ घेतलेली आहे. ही दुकानातून डाळ आणलेली आहे आणि ती सुती कपड्यामध्ये काय केलं, ओला कपडा करून घेतला आणि तो असा घट्ट असा दाबून असा पिळून घेतला आणि ओल्या कपड्यानेच मी ही डाळ काय केली, सुती कपड्यामध्ये याचं जे पॉलिश असतं, जे पावडर लावलेली असते, तर ती पूर्ण पुसून घेतली. तर मी ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेलं नाही, कारण कसं एका हातामध्ये मोबाईल असतो धरलेला म्हणून. आता ती डाळ मी दळून आणली गिरणीतून. तर आता डाळ दळून आणल्यानंतर बघा एक मोठं ताट घेतलं. आता त्या ताटामध्ये हे पीठ मी चाळून घेतलेलं आहे. तर हे चाळून मी एका पात्रामध्ये भरून ठेवलेलं आहे. आता दळून आणल्यानंतर चाळून घेतलं आणि ते आपल्याला पीठ मळण्यासाठी एका ताटामध्ये घ्यायचं आहे. या डाळीमध्ये जर तुम्हाला मूग डाळ वापरायची असेल तर तुम्ही वापरू शकतात. एकदम असं बारीक हे पीठ गिरणीमधून मी दळून आणलेलं आहे. आता याच्यामध्ये बघा, तर तुम्ही पीठ हे पाहू शकता, एकदम असं मैद्यासारखं हे पीठ दळून आणायचं आहे. मोठाड अजिबात आपल्याला दळून आणायचं नाही. आता याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे, आता 1 किलोच्या प्रमाणात मी तुम्हाला पापड बनवून दाखवणार आहे. आता याच्यामध्ये बघा जवळपास 1 किलो डाळ आहे. आता 1 किलो म्हटलं की कसं, जर तुम्हाला असं पात्राने कशाने जर मोजायचं असेल तर आता आमच्याकडे कसं चिपट्याने मोजलं जातं. तर आता आमच्याकडं एक चिपट्याला 50 ग्रॅम पापडखार घातला जातो किंवा फुलसोडा घातला जातो. आता याच्यामध्ये जवळपास मला 75 ग्रॅम फुलसोडा घालायचा आहे. म्हणजे 1 किलोसाठी 75 ग्रॅम फुलसोडा घालायचा. याच्यामध्ये बाकीचा कुठलाही मसाला, मीठ अजिबात घालायची गरज नाही.
याच्यात या पिठामध्ये फुलसोडा घातला की आपल्याला थोडं थोडं पाणी घालायचं आणि हे पीठ आपल्याला छान असं घट्ट मळून घ्यायचं आहे. तर चला मी मळून घेते. आता इथं बघा, आणि हे पीठ आपल्याला पातळ मळायचं नाही किंवा असं सैल ठेवायचं नाही, एकदम असं हे घट्ट मळून घ्यायचं आहे. आता हे पीठ मी मळून घेतलं तर पाहू शकतात एकदम असा घट्ट गोळा मी मळून घेतलेला आहे. आता हे पीठ आपल्याला एका पॉलिथिनच्या बॅगमध्ये हे मुरण्यासाठी ठेवायचं आहे. आता हे जवळपास आपल्याला 1 ते 1.5 तास हे मुरण्यासाठी पॉलिथिनच्या बॅगमध्ये ठेवायचं आहे. आता इथं 1-1.5 तास झालेला आहे. असं केल्याने काय होतं, आपलं जे पापडाचं पीठ आहे तर ते पापडाचं पीठ एकदम असं मुरल्या जातं आणि जो आपण papad नंतर तळणार आहोत तर तो एकदम असा खुसखुशीत बनतो, अगदी तोंडात टाकता जिभेवर विरघळणारा हा papad बनतो. आता पीठ मळून घेतलं, छान असं मुरलं आहे आपलं 1.5-2 तासांनी. आणि नंतर इथं बघा मी काय केलं, किचन वाटा छान असा घासून घेतला, पुसून घेतला कोरडा करून. आणि मी किचन वाट्यावरच, कारण कसं ग्रेनाइट असतं आणि मग त्याच्यावर आपल्याला हे पीठ असं मऊ करून घ्यायचं आहे. आता हे पीठ बघा मी खलबत्तेमध्ये जे आपल्याला आपण मिरची वगैरे कुटतो तर त्याने आपल्याला हे असं पीठ मऊ करून घ्यायचं आहे. हे पीठ खूप घट्ट असतं तर ते आपल्याला असं चेचून चेचूनच ते मऊ करून घ्यायचं असतं. म्हणजे असं केल्याने काय होतं, आपण papad लाटताना जे पिठाचा असा घट्टपणा असतो तर तो निघून जातो असं म्हणजे मऊ केल्यामुळे, आणि लाटायला एकदम असं छान papad असा लाटता येतो. आता इथं बघा याप्रमाणे आपल्याला हे पीठ असं मऊ करून घ्यायचं आहे. जर तुम्ही या पद्धतीने papad एकदाही जर बनवले नसतील तर नक्कीच एकदा तुम्ही बनवून बघा, अगदी खूप टेस्टी आणि स्वादिष्ट असे papad लागतात. तर तुम्ही पुन्हा मसाल्याचे papad देखील या पापडाच्या या पद्धतीने जर तुम्ही papad करून खाल्ले तर तुम्ही मसाला papad कधीही खाणार नाहीत. खेडेगावामध्ये कसं जास्त मसाला वापरला जात नाही, तर आमच्याकडे म्हणजे माझ्या माहेरी याच पद्धतीने papad केले जातात. आता इथं बघा पीठ छान असं मऊ करून घेतलेलं आहे आणि आता याच्या आपल्याला असे छोट्या छोट्या लाट्या करून घ्यायच्या आहेत. तर मी असं काय केलं, पीठ मऊ करून घेतलं आणि तेलाचा हात लावून बघा आता मी असं हे पिठाचा असा लांब असा उंडा करून घेतलेला असेल, म्हणजे असं मऊ करून घेतलेला आहे. आता तुम्हाला papad किती लहान मोठे जाड पातळ लाटायचे आहेत तर त्यानुसार तुम्ही पिठाच्या या लाट्या बनवू शकतात. आता इथं मी बघा छोटे छोट्या अशा लाट्या करून घेत आहे. आता इथं तुम्ही सुरीच्या सहाय्याने पण कट करू शकतात, लाट्या कट करून घेऊ शकतात किंवा दोऱ्याने कट करून घेऊ शकतात किंवा हाताने तोडून सुद्धा घेऊ शकतात.
तुम्ही तुम्हाला जसं सोपं वाटेल तर तुम्ही तुमच्या पद्धतीने ह्या लाट्या कट करून घेऊ शकतात. आता इथं लाट्या आपल्याला छोट्या छोट्या करायच्या आणि त्या एका पॉलिथिनच्या बॅगमध्येच ठेवायच्या आहेत, म्हणजे कसं मऊ राहतात, त्या अजिबात अशा खरप्या जात नाहीत किंवा अशा कोरड्या पडत नाहीत. आता इथं मी पूर्ण लाट्या करून घेतलेल्या आहेत, तर तुम्हाला दिसत असतील. एक मी पात्र घेतला आणि त्याच्यामध्ये एक पॉलिथिनची बॅग ठेवली आणि त्याच्यामध्ये मी पूर्ण पिठाच्या लाट्या करून घेतल्या आहेत. तर आता आपल्याला लगेच पापड लाटायला घ्यायचा आहे. आता इथं बघा मी पोळपाट घेतलेला आहे आणि आता आपल्याला लगेच इथं पापड लाटायला सुरुवात करायची आहे. आता इथं पिठाची बघा मी एक लाटी घेतली आणि कोरड्या पिठामध्ये बुडवायची आणि ती आपल्याला आता लाटून घ्यायची आहे. तर मी आता तुम्हाला बघा इथं पोळपाटावर पिठामध्ये लाटी बुडवून घेतली आणि असा लाटून घेतलेला आहे अर्धा पापड. तर आता तुम्ही तुमच्या आवडीनुसार जाड पातळ तुम्हाला किती हवा आहे किंवा किती लहान मोठा लाटायचा आहे तर तुम्ही त्यानुसार लाटून घेऊ शकतात. तर असा आपल्याला हा पापड लाटायचा आहे. आणि गावाकडं कसं जास्त एकदम असे पातळ पापड लाटले जात नाहीत. गावाकडं आमच्या इकडं कसं जास्त असे पातळ लाटत नाहीत पापड, कारण कसं गावाकडं असं चुलीत स्वयंपाक वगैरे झाला की मग चुलीत ते असा हार पडलेला असतो, तर त्याच्यावर ते पापड भाजण्यासाठी असे थोडे थोडे जाडच लाटले जातात, म्हणजे ते भाजताना करपत नाहीत किंवा करपल्या जात नाहीत, जळल्या जात नाहीत, म्हणून थोडेसे जाडसर लाटतात. तर त्याच पद्धतीने मी तुम्हाला गावाकडच्या पद्धतीनेच पापड कसे बनवायचे तर बनवून दाखवत आहे. आणि हिवाळ्यामध्ये पापड आवर्जून करा, हा कसं उन्हाळ्यातला पदार्थ आहे, वाळवणी पदार्थ आहे, पण तुम्ही एकदा हिवाळ्यात पापड बनवून बघा. हिवाळ्यात पापड बनवल्याने काय होतं, त्याचे तुकडे पडत नाहीत आणि असे म्हणजे मोडत नाहीत आणि पापड हा असा पटपट असा लांबल्या जातो, अजिबात तुकडे पडत नाहीत. आता इथं बघा मी पापड जवळपास पूर्ण माझे पापड हे वाळवून झालेले आहेत, मी वाळवून घेतलेले आहेत. तर जवळपास 2-3 तासात पापड वाळून जातात आणि जर तुम्हाला फॅनच्या हवेला म्हणलं तरी 1.5 ते 2 तासात किंवा 2-3 तासात पापड मस्त वाळतात. आता इथं पापड माझे पूर्ण वाळलेले आहेत आणि 1 किलोचे पापड बघा एवढे झालेले आहेत, तर तुम्हाला दिसत असतील. आणि हा पापड तुम्ही नुसता फुल सोडा घातलेला आहे, याच्यामध्ये आपण कुठलाही मसाला घातलेला नाही किंवा मीठ अजिबात घातलेला नाही. आता 1 किलो डाळ आहे तर त्याच्यासाठी मी जवळपास 70 ग्रॅम म्हणजे समजा 100 ग्रॅम फुलसोडा आणला होता, तर त्यातला मी थोडासा ठेवलेला आहे शिल्लक, म्हणजे त्याला कसं, आणि जर तुम्हाला मीठ कमी लागत असेल तर तुम्ही त्याच्यापेक्षा थोडंसं प्रमाण कमी करू शकतात. 1 किलोला तुम्ही जवळपास 60 किंवा 65 ग्रॅम फुलसोडा घालू शकतात. आता आम्हाला कसं मिठाला बरोबर लागतं, त्याच्यामुळे मी 1 किलोला जवळपास 75 ग्रॅम सोडा घातलेला आहे, म्हणजे फुलसोडा घातलेला आहे. यालाच फुलसोडा किंवा पापड खार असं म्हटलं जातं. आता लगेच मी papad तुम्हाला तळून दाखवते. तर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आणि पाहू शकतात मी तुम्हाला लगेच papad तळून दाखवते. तर पाहू शकतात बघा किती छान असा papad एकदम असा फुललेला आहे, एकदम असा थोडासा papad आहे पण तळल्यानंतर पाहू शकतात बघा असा ताट भरून असा तळून झालेला आहे. आता या पद्धतीनेच मी बाकीचे papad तळून दाखवते आणि बघा किती छान असा कलर आलेला आहे, अजिबात लाल उठत नाही किंवा असा म्हणजे कसलाच कलर चेंज झालेला नाही, एकदम असा पिवळा papad झालेला आहे. तर या पद्धतीने नक्कीच तुम्ही एकदा उडीद डाळीचे papad बनवून बघा. आणि जर तुम्हाला रेसिपी थोडी देखील आवडली असेल तर प्लीज लाईक करा आणि जर तुम्ही Kirtis recipe चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर पाहू शकता तिथं papad मी तळून घेतलेले आहेत. अगदी हा papad तुम्ही तोंडात टाकता जिभेवर विरघळतो, अगदी म्हणजे तोंडात टाकताच विरघळला जातो. तर त्याच पद्धतीने हे papad पूर्ण झालेले आहेत. तर तुम्ही एकदा या पद्धतीने नक्कीच papad बनवून बघा. आणि मी या डाळीमध्ये मुगाच्या डाळीचा अजिबात वापर केलेला नाही. जर तुम्हाला मूग डाळ आणि उडीद डाळीचे असे मिक्स डाळीचे जर papad हवे असतील, जर मिक्स डाळीच्या पापडांची रेसिपी हवी असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, मी नक्कीच तुमच्यासाठी ती रेसिपी शेअर करील. एकदम असे छान असे स्वादिष्ट म्हणजे papad हे तयार होतात. बरेच जण काय करतात, बाजारातून विकत आणतात papad, तर त्या पापडापेक्षा हे papad तुम्ही एकदा बनवून बघा या पद्धतीने. आणि रेसिपी माझी कशी वाटली मला नक्कीच कमेंट करून सांगा. जर तुम्हाला रेसिपी थोडी देखील जर आवडत असेल प्लीज एक लाईक करा, तुमच्या एका लाईकमुळे खूप मोठं प्रोत्साहन मिळतं. आणि जर तुम्ही Kirtis recipe चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि सोबतच बेलही वाजवा. म्हणजे जर तुम्ही सबस्क्राईब करून बेल वाजवली तर मी ज्या यूट्यूबला रेसिपी अपलोड करते तर त्या रेसिपी अपलोड झाल्या की तुमच्या मोबाईलवर तुम्हाला बेल वाजलेली ऐकायला येईल, त्यासाठी नोटिफिकेशन ऑल करा. तर भेटूया अशाच सोप्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त रहा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 धन्यवाद. तर बाय सर्वांना.